उमेदवारांचा सर्वे रिपोर्ट जर का निगेटिव्ह आला तर भाजप तिकीट कापणार आहे असं ठरलं त्यांच्या बैठकीमध्ये.
किती लोकांचे तिकीट कापतील? आता एकशे पाच मध्ये त्यांचे पासष्ट लोकांचा निगेटिव्ह रिपोर्ट आहे. मला वाट-, माझ्या माहिती, मला जी माहिती प्राप्त आहे, भाजपाने निगेटिव्ह रिपोर्ट शंभर टक्केचा एकशे पाच आहे लोकांचा. काही लोक दबतायत की दब तो रिपोर्ट हे केलं जात आहे. पण मला, आम्हाला त्यांचं काय करावं ते त्यांचा प्रश्न आहे. जनतेने यांना नाकारलंय लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा तेच होणार. तोच जल्लोष, तोच उत्सव, उत्साह कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि, अ, काँग्रेसला जो आता आम्ही लातूरपासून सुरू केल्यानंतर आम्हाला प्रतिसाद जो मिळतो स्वयंस्फूर्तीने एक ताकद, अ, काँग्रेसची जी लोकसभेमध्ये दिसली आणि तेही विधानसभेमध्ये दिसेल. भारतीय जनता पक्ष पन्नास पंचावन्नच्या पलीकडे जाणार नाही हे त्यांचा सर्वे आहे. तो आता दोन महिन्यात कितीही प्रयत्न केला आणि कितीही योजना निवडणुकीच्या तोंडावर आणल्या तरी काहीही फरक पडणार नाही.
विद्यमान आमदारांना तो आदेश लागू आहे असं मत त्यांच्या भाजपच्या.
ते काही करू शकता. तो आपण भारतीय जनता पक्ष त्याचा त्यांच्या पक्षाचा तो संबंध आहे. तुम्ही आम्हाला आमच्या पक्षाच्या संदर्भात विचारा, त्याचं उत्तर आम्ही देऊ.
पवार
सध्या राष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढली आहे. सरकार योजना आणण्यात व्यस्त आहे, बेरोजगारांनी बेरोजगारी बोलायला तयार.
नाही नाही, गुजरातला अस्मिता, स्वाभिमान या लोकांनी घाण ठेवला आहे. सगळं गुजरातच्या अदानीकडे असेल किंवा गुजरातच्या नेत्या दिल्लीमध्ये राज दिल्लीच्या गादीवर बसणाऱ्या नेत्यांच्या मुळे असेल, यांना महाराष्ट्राशी काही देणं घेणं नाही. महाराष्ट्रात केवळ नफेखोरी, टक्केवारी, कमिशनखोरी, टेंडरबाजी एवढ्यात त्यांना समाधान आहे. महाराष्ट्रातले उद्योग चालले आहेत, महाराष्ट्रातल्या संस्था गुजरातमध्ये पळवल्या जात आहेत. महाराष्ट्राच्या बेरोजगाराची चिंता नाही. यांना महाराष्ट्रातला बेरोजगार उघडा फिरताना दिसला तरी आनंद आहे, परंतु गुजरातमध्ये उद्योग गेले पाहिजेत, तिथल्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे. गुंतवणूक गुजरातमध्ये झाली तर यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो, उद्योग तिकडे पळाले तर यांच्या चेहऱ्यावर खुशी दिसते. काय हे महाराष्ट्र त्यांच्या इशाऱ्यावर त्यांचे मांडलिक होऊन हे राज्य चालवत आहे.
गॅप द्या, गॅप द्या.
खऱ्या अर्थानं गादीवर ते, अ, म्हणजे गुजरातचा गुजरात गादीवर बसला आहे आणि त्यांचे मांडलिक म्हणून महाराष्ट्रातले तिघेही मांडलिक म्हणून, गुलाम म्हणून महाराष्ट्रातलं चालवत आहेत. हे महाराष्ट्राची अवस्था आहे, अत्यंत वाईट अवस्था करून ठेवलेली आहे. त्यामुळे बेरोजगारांची चिंता कोणाला पडली? आमचं सरकार आलं तर आत्ता जो नियम आहे स्थानिक लोकांना की ऐंशी टक्के स्थानिक लोकांना रोजगार स्थानिक, अ, उद्योगामध्ये मिळाला पाहिजे, तो नियम बदलून आम्ही कायदा करू आणि महाराष्ट्रातील गुंतवणुकीसाठी वन विंडो जागेपासून सगळ्या परमिशनसाठी वन विंडो योजना आणून महाराष्ट्राच्याकडे उद्योगांचं आकर्षण कसं राहील, काय सवलती देता येईल ते आमच्या मॅनिफेस्टोमध्ये तुम्हाला दिसेल.
अ, पवार कुटुंबियांनी पवार कुटुंबियांनी आपल्याला एकटं पाडल्याचा आरोप अ, अजितदादांनी प्रचारादरम्यान केला होता.
नाही, तुम्ही म्हटलंय की बुलढाणा
मात्र आता दादांनी खुद्द कबुली दिली की अ, राजकारणात अ, अ, ताईंना आणलं किंवा राजकारण आणायला नको होतं आमच्या कुटुंबामध्ये, असं त्यांनी कबुली दिली.
ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, पण त्यांना झुंजवलं ना. भारतीय जनता पक्ष घर फोडण्यात, पक्ष फोडण्यात वस्ताद आहे. घर उद्ध्वस्त होताना त्यांना असुरी आनंद होतो भारतीय जनता पक्षाला. लोकांच्या घरामध्ये भांडणं लावणं आणि घराचं भा हे इतकं मोठं झालं आहे. मला पक्ष फोडला तरी त्यांना असुरी आनंद, घर फोडलं तरी आपसात झुंजवायचा, कुटुंबामध्ये लढवायचा, हे यांचे धंदेच आहेत. इंग्रजांच्याकडूनच शिकले आहेत, कारण ते स्वातंत्र्यापूर्वी इंग्रजाबरोबरच होते. त्यामुळं इंग्रजांची नीती आणि यांच्या नीतीमध्ये फार नाही फरक नाही. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की अजितदादांना हे समजलं, कारण मला वाटतं की अजितदादा इच्छेनं गेले नसतील, कदाचित मजबुरीनं गेले असावेत. आता त्यामुळे पश्चाताप होत असेल.
नाही, तुम्ही
अ, पुण्यातल्या एका अ, जमीन अधिग्रहण प्रकरणावरून अ, सरकारला सुप्रीम कोर्टानं झापलंय. अ, येत्या दोन दिवसात पैसे द्या, नाहीतर सरकारची लाडकी बहीण योजना बंद करू असं सुद्धा म्हटलंय कोर्टानं.
हे कुठलेही योजनाला आता पैसे देण्यासाठी तिजोरीत पैसे नाही, यासाठी स्वतंत्र हेड नाही लाडकी बहिणासाठी, तरी पण सगळ्या विभागाचे पैशांना कट मारून हे सगळे पैसे उभे केले जात आहेत. हे केवळ मतासाठी झालं आहे. सर्व योजनांना कट, सर्व विभागांना खात्री लावली जाते. ज्या आवश्यक गोष्टी आहेत, महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यांचा पगार कोरोनामध्ये सुद्धा सत्तर टक्के पगार दिला नव्हता. यावेळेस या महिन्यात सत्तर टक्केच पगारावर तरतूद आहे कर्मचाऱ्यांच्या, अधिकाऱ्यांच्या. आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं, एक सेवानिवृत्त सनदी अधिकारी, मुख्य सचिव हे दोन्हीकडेही तिकडे त्यांच्या पेन्शनसाठी अर्ज करायचा त्यांना अधिकार आहे. पण आजपर्यंत महाराष्ट्रातल्या सनदी अधिकाऱ्यांनी महाराष्ट्रातच पेन्शनसाठी अर्ज केला, पण मात्र एकमेव घटना अशी घडली की महाराष्ट्राचे मुख्य सचिव निवृत्त झाल्यानंतर महाराष्ट्राची आर्थिक स्थिती पाहून ते केंद्राकडे अर्ज केलाय पेन्शनसाठी. हे यावरूनच महाराष्ट्राची दयनीय अवस्था हे आता सगळ्यांना दिसत आहे.
काँ संजय राऊत म्हणताय की काँग्रेसने महाविकास आघाडीसाठी चेहरा समोर करावा, आहे का चेहरा?
अहो, ते वारंवार उत्तर दिलं त्याचं, आता ते होईल, आम्ही एकत्र बसू, एकत्र बसून काय निर्णय होईल तो लोकांच्या पुढे, आम्ही जनतेपुढे जाहीर करू. अद्यापर्यंत कुठलीही चर्चा नाही, कुठलाही निर्णय नाही, त्यामुळे यावर बोलण्याची गरज नाही.
अ,
किती किती जागा आपण मागू शकतो? किती जागा काँग्रेसला हव्यात महाविकास आघाडीमध्ये?
नाही, महाविकास आघाडीमध्ये एकत्र बसल्यानंतरच निर्णय होईल, पण अधिकाधिक जागा काँग्रेसने लढाव्या हे एकूण आम्हाला Maharashtra फिरल्यानंतर आमच्या लोकांची भावना आणि प्रत्यक्ष परिस्थिती यामध्ये अधिकाधिक जागा काँग्रेसला लढल्या पाहिजेत हे समोर येत आहे.
नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणुकांची शक्यता आहे. नेमकं उशीर होण्याचं कारण काय? नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणुका होण्याची शक्यता.
हे घाबरून आहे सरकार. यांना वाटतंय की दोन हप्ते, तीन तीन दीड दीड हजाराचे चार हप्ते, चार महिन्याचे पैसे जर बहिणीच्या खात्यात टाकलो तर बहीण याला भुलून जाईल आणि आम्हाला मतं देईल, त्या भरोश्यावर आम्ही निवडणुका जिंकू, असं काही त्यांच्या डोक्यात आहे. त्यामुळं.